नवनिर्वाचित खासदार डॉ.हेमंत सवरा यांनी वसई विरार महानगरपालिकेच्या विकास कामांची आढावा बैठक घेतली. पालघर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर नवनिर्वाचित खासदार डॉ.हेमंत सवरा यांना वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील अनेक समस्यांबाबत तालुक्यातील जनता, महायुती कार्यकर्ते व विविध संघटनांकडून निवेदन प्राप्त झाले होते. या सर्व समस्यांबाबत महापालिका मुख्यालयात 11 जुलै रोजी सकाळी 11 वाजता महापालिका, विद्युत, सार्वजनिक बांधकाम, महामार्ग, पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलवण्यात आली होती. महापालिका आयुक्तांनी खासदारांचा सत्कार केल्यानंतर बैठकीला सुरुवात झाली. या बैठकीत पाणी, वीज, वाहतूक, आरोग्य तसेच केंद्र शासनाच्या महत्त्वाच्या योजनांची माहिती सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याकडून घेण्यात आली. पहा यावेळेस काय म्हणाले डॉ.हेमंत सवरा.
वसई विरार नगरपालिकेची आज आढावा बैठक मी खासदारपदी निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच माननीय आयुक्त यांना विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी आज आढावा बैठक सर्व सर्व डिपार्टमेंट सहित, डिपार्टमेंटच्या हेड सहित इथे बैठक लावली होती आणि त्या अनुषंगाने सगळ्या डिपार्टमेंटचा आढावा आज मी घेतला आणि बऱ्याच ठिकाणी थोड्याशा दुरुस्त्या होत्या, काही ठिकाणी नागरिकांचे एक प्रश्न होते, तर त्याच्यावर योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. काही ठिकाणी MSCB, पाणी, पिण्याचं पाणी याचे बरेचसे प्रश्न आहेत, त्यासाठी योजना सूचना दिलेल्या आहेत. अनधिकृत बांधकामं किंवा जे 41 इमारती यांचा प्रश्न जो आहे त्यासाठी सुद्धा एक विशेष बैठक त्यांना परत एकदा घ्यायला सांगितलेले आहे आणि या अनुषंगाने त्यांना ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं ते दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये, नजीकच्या काळामध्ये लवकरात लवकर ते सॉल्व्ह करतील अशी अपेक्षा आहे.
भवर चव्हाण, निर्भीड समाचार, विरार.